परमिशन घ्यायचं नाही काय त्यावरला जायची. अजुली डायरेक्ट आमोनी उडी टाकली, डायरेक्ट चाललो आम्ही. येवय आमची टॅन.
धन्यवाद मंडळी, आभारी.
नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो सावर आणायला. उद्या आहे दहीहंडी. आज श्रीकृष्ण जन्माला येतील. रात्रीचे बारा वाजता आमच्या मंदिरामध्ये तिथं पण हंडी पडतात. आणि आता आम्ही उद्या आमची हंडी असते जिवल्या गॅरीची आमच्या ग्रुपची. तर आता झाड आम्ही आणायला चाललो आहोत. आता चार पाच पोरं आहेत, आस्ते आस्ते जमा होतील. ज्या मोठी गँग होता आमची, तर मग जाऊया आता आणायला. दे टवाला दोन दोरान दे. पॉवरफुल माणूस पारा घेऊन आला आमचा.
जमल का? आपली जी तिथे ती उभी आहे का? तरी आडवी येते.
कुठे आरवी, कुठे ही? इकडे का?
इथून ट्रॅक्टर येणार ना पण काही गंडवलं रे केरणी.
एवढा रस्ता घ्यायला बिचाऱ्यानी. आता इकडून परत रिटर्न चालू ना बाई.
कचको बिन माझं. चल इथून जे.
अरे ती बघ ना, ती पोरा दिसतात तिथं. कोण आहे तिथं? कौशिक चोर तो कोण आले कोणतरी. एक मेंबर वारला आमचा. पोचलो आता आम्ही इथे. सावर कुठं मला पण दिसतंय आणि दिसतं कुठं.
तिकडे गेले आणि मला ग.
परमिशन घ्यायचं नाही काय त्यावरला जायची. अजुली डायरेक्ट आमोनी उडी टाकली, डायरेक्ट चाललो आम्ही.
आपलं माझा मोरला जाऊ.
बाबा आता पारले असतो ही चप्पल.
ती नाही, ती तोराला आले.
ही आमची सावर. ही बघ.
आले राजे ते.
उचल उचलायला उचलू. ट्रॅक्टर नाही आता चालल्यावशी. यो पाऊस बघ, डोंगर बुंदला तिकडे अक्का.
काम पडली ना तर वाट लागेल.
कसला पाऊस आले बघ.
चल जरा तिकडे चल. चल.
हो बघ.
ती पोरा कुठे गेली मध्ये?
तिकडे गेलं.
ए, मग तोरा आता काय सरळ कोण बोलता?
पाऊस काय तांबाचं नाव नाही घ्यायचं आहे
चला.
आता मी हांडी बिंडी बघली, नंतर आठवण आली दोर आणलात ना. आता लिव दोर आणायला परत लोकांचे कॉम्प्टावर झाले दोर वाघाला. हाय बाई इथं पोचलो, दाखवतो बाबा.
दोन भेटल लाईनी लाईनीवर.
मेंबर आमचा आज वारले.
फायदा ना हो.
लवकर लवकर आमची गाडी आली. व्हिडिओ आले बाबा.
ट्रॅक्टरला बांधून झालं घेतलीच नाही इकडं.
हे वार बघ असला. दाखव दाखव.
काय नुसतं
ए कोय तो
तो बघ, तो दे.
तो तो बघ असला. हे एक आले एक मानव पण असली.
गोरू वगैरे काय
रायबा दुसरा भाऊ.
ढोल तीन चार आईला
नको.
काळे ती बरोबर, ही बरोबर कुकरी आहे.
येव आमची स्टँड. आलो तेव्हा किती तो चौघा जण होतो, आता बघ किती जण आयला झाली सगळी गँग जमा आमची.
ही न्यायची का बारक्या बारीक अर्धा ही मस्त सरळ आहे बघ. ए ए अर्धा ही सरळ आहे बघ.
घरची चिनी आणि कुऱ्हाड हा टेबल आहे त्याच्या बघ.
लगेच ये.
बारकीवाली
मग काय कशीच घालू ती घालायला लागते.
वरती वरती तोड ना, खालची नको वरती तोड.
बोल बघ लागत असतं.
अर्धी
ना दाखव.
डॉन आला आमचे दोन. कोण
बिल्डर आले, बिल्डर.
बिल्डर आले, बॉडी बिल्डर दोन आहे कोयते इथे घेऊन
मस्त कार्यक्रम करतो नियोजन.
मोठा.
हॅपी बर्थडे भाया.
हॅपी बर्थडे बाया.
हे डॅकनात उरली का?
तुझी बघली नाही का?
कडन करंजडे.
अन्न तो वडापाव खायचा चांगली कुठे लावल्या सगळ्यांनी सेम रेट असते.
काय काय असं
तेच चांगली आहे.
मोठे बॉडी बिल्डर आमचे आलेले आहेत.
किती घेतले रे? अरे दोन रुपयाचा बॉक्स पिलो वीसच्या कोट.
आएगी आएगी.
ए पटापट गुंडल चल, एक जण कोण वागला जातो गुंडला. असेच वागला जाते ना तू.
हांडी परल आता. ए डालायला गोला रे
बाई
बाय.
थांबा थांबा ए थांबा
ए बोल बजरंग
बली की जय,
बली की जय.
अरे बोल बजरंग.
बली की जय.
ए बोला गणपती बाप्पा.
मोरया. ए बैल घप.
हा येऊ दे.
ए महाद्या.
वरून घ्यावं जरा काम कर.
आमच्या हांडी परलेले आहे.
बाबा आपण तिकडे घ्यायला पाहिजे होती कारण तिकडून.
आता अरे बोल बजरंग.
बली की जय.
ए जर ती वाचवा वाचवा.
ये
सकाळी धरती ना तर.
कंप्लीट लाईनिंग भरली आमची हांडी.
हा ए गेले ती खरं का तिकडे इथं पण माहिती तुला यान गुतलेली असती.
आपली पावर कमी पडली.
ह्यो कुठं आणले मोबाईल आयफोन.
ए अमन, थांब तुझ्या आला तुझ्या.
याला बॅटरी नको आणायला.
अमन
मला ए करण याला याला आयफोन ना दिला आयुष नाही बोलतो हांडी चोरायला झाले ना आयफोन ठेव घरी बोलतोय.
आय
आई
कोणला तेजा व्हायला
ए माझे ए आब्या तो दुसरा पैसा कुठे खंजर तो ना हा तो दे.
नको
हे इकडे तोंडात दे दे माझ्या.
नको म्हणा पाहिजे, म्हणा पाहिजे. थांब थांब वरती तू. हे वर
ही बघ पोरा
काय तुझा विषय?
नुसती गर्दी बघायला.
ए सुजल,
आमची अंडी झाले तोरले, आम्ही खाली पडले. आता तो तुम्हाला दाखव.
नाकी भावाच्या बाजूला बाई.
तिकडे तो मोठा तो
आई थांब, म्हणजे एक काम कर, जर्शी सगळा रंदा इंदा आण, रंदा इंदा मार नंतर वर.
एक कॅंदा बघ किती जण मारतान.
थांब थांब तिकडे आता इथं जाऊया.
एक फ्लॅश मार मला. आम्ही बोलतो जिमला जाता.
वन मिनिट
हे इथे आहे ना सामान, हे बघ इथे हे.
सावर चिरले इथे.
हम्म
इथे
ना चिरला.
चिरले.
बा कमिटीत आम्ही आला पाऊस हो. भिजा आता आला पाणी.
आता होईल मोये मोये बाई.
बाई पाऊस आला. बाई माझा पिंट्या मॅचिंग करून आले ना दोघं. अगं बाई.
तो पातळ होता म्हणून.
तर मित्रांनो आता आमचा ट्रॅक्टर आला. रात झाली पक्की ना, आज आम्ही अंडी तोडतो तोडून झाली म्हणजे हा ट्रॅक्टर ट्रॅक्टर टाकू, ट्रॅक्टर टाकून.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे.
कोणी बलात्कार बिलात्कार केला ना असे बगड्यानो एक एक गाव घालू.
हा आई डायरेक्ट मारू.
काय ना बिया.
त्याने आणला इकडे.
थांब बोलल्यावर इकडे आलो.
डॉन आला ट्रॅक्टर घेऊन.
यायला सांगत होतो तेव्हा आलो ना, आता थांब बोललो आलो.
वादल वारा सुटलेला आहे जोरान. बघ ट्रॅक्टर आमचा वैभी सगळा पार मोरले.
ए इकडे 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 मार.
<laughs>
धन्यवाद मंडळी, आभारी.
बेकार डायलॉग मारले भाईनी, मला वाटला.
बाई
आपला सिद्धाचा
बाई.
अगं बाय माझा पिंट्या.
हे काय आहे या?
हे आपण कुठं आलो यो?
या साईडला मार.
साडी जोडलं मागची.
चोरले चोरले, येऊन दे सरळ सरळ येऊन दे. इकडं मार माझ्या अंगावर.
आमचा ट्रॅक्टर आले आता. आता आम्ही अंडी डॅम भरू भरू म्हणजे टाकू द्या आणि तिथे इथं जवळच पाच कुठे ठेवू ना, मग सकाळी जेवून घेऊन जाऊ. ही बा अंडी इथंच आहे जवळच. कुठे गेली? आहे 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 आहे. कालोख घेऊन दिसत ना, जास्त कालोख झाला ना. पाऊस कसला भरतोय. कंप्लीट अंडी आणली म्हणजे अंडी तोडली. ट्रॅक्टर आला ना, यो वादळ वारा, यो पाऊस कसला जोरान आले. आला खरा ना आमचा
भुक्का लागले मला.
नवीन मेंबर आला.
Thank you. तुला
येऊ दे रे.
अंडीला आणि तू येशील ना? हा
हॅलो गाईस, आपण कुठे ब्लॉगर हो चालू आहे.
चालू आहे.
का आम्ही काय
थांब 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 थांब.
जोश बघूया पोरांचा तुम्ही आता.
नाही कारण का एवढी
झाली झाली.
ये थोडी मागे घे, थोडी मागे घे. ये थांब थांब, थोडी मागे घे.
या बाई इथे ना.
नॉर्मल
नॉर्मल आता न्यूज आई. काय नॉर्मल
झालं कारला गाडू. बस.
नाही काय नाही आला उचला.
दोन दोन तीन उचला. जय बजरंग बली. येऊ दे. हे बाजूला हो मागचं. बस.
नको थांब.
ए मागे घ्या तू तरी टेकव ना तिकडं.
आपल्याला इथेशी आहे ना,
हे बाई, आम्ही केलं बांधा.
नाही तिकडून तुटल, इथून कुठून पण तुटल तो.
मागच्या
हा हे पुरं गेला पाहिजे. ट्रॉली खाली गेला.
लागला व्हायची.
कसला कापला
कापला रे कापला.
आपण तुटाच होईल ना तिथं.
कोणचा कोणचा कापला? यादच बरं काय नाही का होत?
काय कापला?
नस नाही, हलका बिलका तुटला.
यो यार बाबा.
चार वाजता आम्हाला घरी
शी पार झालं इकडे.
निखिल दाखव कुठं गेला.
माझं काम लावायला माझं काम लावायला
करण गडू कोयता आहे ट्रॅक्टर ठीक रे तवर.
असली तर बरी, कारण की स्लिप मारते डायरेक्ट. दवा दे बोललो.
अरे म्हणजे घेशील तर डायरेक्ट.
ये निखिल, इथं कुठून ढबूक आहे, ढबूक
ना आता इकडून
उचलाची नाही.
करण चौकात जा एकदम.
ए घोडा बैल चल.
टायरला लागला.
जाऊ दे रे.
उचलतो मागव लोड आहे. गुंडा पाहिजे ना या अंगात
हे ट्रॅक्टर बसा सगळी झाला.
करण हा आता बघ त्याच्या दोघं तिघं. करण
पावर कमी झाली, पावर. याच्यावर काहीतरी झाले इथं असं वाटतं. यो एक गुंडा गावला. ही अंगली फुटली आजी पण. तिसरा गुंडा गावला.
जा तुझी बघी जा.
चहाची बगीरा.
ये जा मग त्या मॉम पडू का
माग लोड होतो जास्त, डायरेक्ट टायर उचलतं ट्रॅक्टरचा. आता काय ऑप्शन आहे काय माहित.
करण जराशी मागे.